स्वर मिसळल्याबरोबर तिथं अर्थ होतो. स्वर मिसळला की अर्थ प्राप्त होतो, म्हणजे अक्षरांना अर्थ प्राप्त होतो. कुठलाही शब्द, हा शब्द जरी घेतला तर त्याला पण अर्थ असतो, त्याला शब्द येत असतो. त्या अवकाशाच्या पोकळीत असं अगणित असतंय, ते दिसत नसते. ज्यावेळेस दिसतं त्यावेळेस तिथं शब्द काम करत असतो, त्या ठिकाणी शब्द काम करतो. म्हणजे शब्दाला असे अर्थ प्राप्त होतात आणि अर्थाचे आपण संकेत देतो, त्याला संकेत म्हणतो. तो संकेत देण्याचं काम मानव करतो. माणसाकडे इतर प्राण्याच्या तुलनेत अधिक दृष्टी, तो संकेत देतो. त्याला बाटली म्हटलं, त्याला फळा म्हटलं, कुणी म्हटलं? माणसाने. माणसाने पहिल्यांदा संकेत दिले. यासाठी बाबुराव बागुलांची कविता खूप चांगली आहे की वेदादी होत असतात. की सूर्याला सूर्य म्हटलं आणि सूर्याला पण अर्थ नव्हता ना. सूर्याला अर्थ देण्याचं काम सुद्धा कोणी केले? मनुष्याने. म्हणून इथं कोणत्याही प्राण्यापेक्षा मनुष्य हा प्राणी म्हणून जन्माला आलो त्याबद्दल धन्यवाद म्हणायला पाहिजे. कारण माणसाला विचार करण्याची शक्ती आहे, कल्पना करण्याची शक्ती आहे माणसामध्ये, लक्षात. आणि कल्पना करण्याची शक्ती असल्यामुळं माणसाकडे मन नावाची एक गोष्ट आहे, मन नावाची, त्याला आपण मन म्हणतो. कुठलाही शब्द उच्चारा तिथं अर्थ असतोच. काही विचार आपण ज्यावेळेस उच्चारायला लागतो ना, जीभ उचलतो ना, त्यावेळेस तो अर्थ घेऊनच येत असतो. उच्चाराचा जो शब्द असतो तो उच्चारायचा असतो आपल्याला, तो अर्थ घेऊन येत असतो, पाठीमागून येत असतो. असं विना अर्थाचं काही उच्चारता येत नाही. त्यामुळं अर्थ हा महत्वाचाच असतो. शब्द असेल, अक्षर असेल, वाक्य असेल, कथा असेल, कादंबरी असेल, कविता असेल, नाटक असेल, सगळी रचना ही अर्थावर अवलंबून आहे. आणि त्याचं जे सहीतत्व आहे, सहीतत्व ते इतकं एकात मिसळलेलं असतं. नुसतं ध्वनी, नुसतं ध्वनीला अर्थ नसतो, पण त्या ध्वनीमध्ये ज्यावेळेस अर्थ प्राप्त होतो त्यावेळेस ध्वनी तयार होतो. नुसतं ध्वनी, वारा वाहतोय, हजारो वर्ष झालं वारा वाहतोय, पण वारा वाहतोय त्याचं जाणवणं जे आहे ते शब्दाच्या सहाय्याने आपल्याला जाणवतं. मन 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 म्हणतो, मनही दिसत नाही, पण मन सुद्धा कशामुळे होतं? त्यामुळेच ज्ञानेश्वरांनी म्हटलं ना, प्रज्ञा, प्रतिभा, प्रसाद, कवित्व, रसिकत्व, परितत्व आणि स्पर्श. स्पर्श स्पर्श पण असावा. उपजत उपजत म्हणतो ना, उपजत असतच. माणूस जन्माला येत असताना त्याची एक समज घेऊन येत असतो. नाहीतर प्रत्येक जण कुसुमाग्रज झाले ठरवले असते. कुसुमाग्रज सगळे होत नाही, भालचंद्र सगळे होत नाही, लक्षात घ्या. किंवा अरुण कोल्हटकर सगळे होत नाही, मग सगळे झाले असते. काय येत नाही तर प्रत्येकाची समज वेगवेगळी असते आणि समज जी असते ती जन्मजात येत असते, आपल्या बॉर्न येत असते, बाय बॉर्न येत असते. अभ्यासानं, मननानं, चिंतन हे नंतरच्या बाहेर, पण ओरिजिन जी असते ती आतून येणं जे म्हणतात ते त्यांना कसं धोका देत असतं.